बुलढाना की पाक जमी पे, बुलढाना की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. मुंबई नागपूर या समृद्धी महामार्गाला संतनगरी शेगावशी जोडण्याचा प्रस्ताव सरकारनं मांडलाय. सिंदखेड राजा येथून शेगावपर्यंत भक्तिमार्ग समृद्धी महामार्गाला जोडला जाणार आहे. मात्र या भक्तिमार्गाला हजारो शेतकऱ्यांची पिकाऊ जमीन जाणार असल्यानं शेतकरी चिंतातूर झाले. आज शेगाव सिंदखेड राजा या भक्तिमार्गात शेतजमीन जाणाऱ्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून प्रस्तावित भक्तिमार्गाला आपला विरोध दर्शवलाय. कुठल्याही परिस्थितीमध्ये या भक्तिमार्गाची आम्हाला गरज नसून बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राजापासून शेगावपर्यंत जाण्याकरिता अनेक चांगले रस्ते उपलब्ध असताना देखील या भक्तिमार्गाचा घाट कशासाठी असा सवाल देखील शेतकऱ्यांकडून उपस्थित.
मी भिकाजी गंगाधर खेडेकर, आंतरिक खेडेकर. माझ्याकडं चार एकर शेती आहे. माझी या या भक्ती मार्गात विहीर, मोटर, संत्र्याचा बगीचा हे पूर्ण केलेले आहे. माझी आई साठ पासष्ट सत्तर वर्षाची आहे. आज त्यांना माहिती झाल्यामुळं की शेती गेली, त्यामुळं माझी आई पाच ते सहा दिवस झाले जेवत सुद्धा नाही. जर माझी शेती गेली तर मी माझ्या कुटुंबासहित त्या शेतामध्ये पूर्ण कुटुंब घेऊन आत्मदहन करेल, हेच सांगतो.
या ठिकाणी मी गोविंद देवले, वन बुलढाणा मिशन जिल्हा समन्वय. जो सिंदखेड राजा ते शेगाव जो भक्ती मार्ग जात आहे, खऱ्या अर्थाने त्या भक्ती मार्गाची कोणत्याही शेतकऱ्याला गरज नाही, आमच्या जिल्ह्यालाही गरज नाही. परंतु आमच्या शेतकऱ्याच्या जमिनी हडप करून त्यांना कोणत्याही प्रकारच्या पूर्व सूचना न देता हजारो एकर जमीन त्यामध्ये जाणार आहे. तर माझ्या शेतकरी बांधवांची जमीन ती जाऊ नये यासाठी या ठिकाणी शेतकरी बांधवांनी आंदोलन केलं आहे, त्यांना नियोजन दिलं आहे. परंतु हा पहिला टप्पा आहे. जर शासनाने या निवेदनाची दखल घेतली नाही तर नक्कीच जे शेतकरी समोर आंदोलनासाठी उपोषणाला बसतील त्यांच्या संगे वन बुलढाणा मिशन म्हणून.
आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की जिल्ह्यामध्ये सध्या भक्ती महामार्ग हा विषय आलेला आहे. भक्ती महामार्गात आम्ही इथे सगळे इथं भक्ती महामार्ग जो नवीन आलेला आहे, प्रस्तावित झालेला आहे, त्याचा विरोध दर्शनासाठी जिल्हा अधिकारी कार्यालयात आलेलो आहोत. माझ्यासोबत जवळपास दोनशे ते तीनशे शेतकरी आहेत जे आम्ही इथे सांगायला आलेलो आहेत की हा जो नवीन भक्ती मार्ग आपल्या जिल्ह्यात चालू आहे सिंदखेड ते शेगाव, तर खरोखर याची गरज आहे का? जिल्ह्यामध्ये शेगावला जायला जायसाठी पर्यायी चांगले रस्ते असताना आपण शेतकऱ्यांची जमीन हिरावून घेऊन हा भक्ती मार्ग बनवत आहोत. याची गरज नसताना आपण असं शेतकऱ्यांची जमीन घेऊन म्हणजे खरोखर याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याची हजारो एकर जी पिकाऊ जमीन आहे ती जात आहे. सोबतच जे शेतकरी आहेत ते खूप हवालदिल झाले आहेत, कारण की काही काही जे शेतकरी आहेत त्यांचे भूमिहीन व्हायला लागलेत. म्हणजे याच्यामध्ये ज्यांच्याकडे शेती खूप आहे त्यांचा विषय नाही, पण ज्यांच्याकडे अल्पशी आहे, पाच एकर जर शेती असेल आणि ती पाच एकर जात असेल तर तो व्यक्ती भूमिहीन होत आहे. आणि भूमिहीन होणं ही खरोखरच म्हणजे शेतकऱ्यांची जी मनस्थिती आहे हे आपण कल्पनाही करू शकत नाही, त्याच्या पलीकडे आहे. म्हणजे ज्या जेव्हापासून या भक्ती मार्गाबद्दल माहिती पडलेलं आहे, आता मी गावागावामध्ये जात आहे, शेतकऱ्यांशी संवाद साधत आहे, तर अतिशय दुःखद अशा परिस्थिती यांची आहे की ज्या जुने लोक आहेत, म्हणजे कोणाच्या आई असतील, ज्या माता आहेत, ज्या आजोबा आहेत, ते अक्षरशः जेव्हापासून हे भक्ती मार्गाचं कळलं तेव्हा त्यांनी जेवण सोडलेलं आहे, अशी परिस्थिती आहे. कारण ज्या जमिनीमध्ये त्यांचं अख्खं आयुष्य गेलं, ज्या जमिनीमध्ये त्यांचे मुलं वाढले, ज्या जमिनीच्या भरोश्यावर मुलांचे लग्न झाले, आज ती जमीन त्यांच्याकडनं हिरावून घेतली जात आहे आणि खरोखर हा खूप मोठा अन्याय आहे शेतकऱ्यांवरती. म्हणून माझा या भक्ती मार्गाला पूर्ण विरोध आहे आणि हे जे आज आंदोलन चाललंय या शेतकऱ्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभी आहे.